नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, सकाळच्या कामाला सुरुवात झाली. सकाळच्या कामाची सुरुवात होती चहापासनं. ब्रश केला का पहिला चहा लागतो आणि चहा घ्यायच्या अगोदर जे जे आपले दूध तापण ठेवलेले असते आपण, ते दुधावरची साय व्यवस्थित काढली ना, तर मग आपल्याला तूप, दही, ताक हे खायला भेटतं. आणि जर कंटाळा केला तर काहीच भेटत नाही. तर कणिक भिजता भिजता लक्षात आलं की आपलं दळण संपलेलं आहे. तर हे दोन डब्बे माझे जे दिसतेत ना, तर पहिल्या डब्यातलं जे पीठ संपत आलं की दुसऱ्या डब्यामध्ये दळण द्यायचं, मग तोपर्यंत हा पण घासून ठेवता येतो. तर ताईंनो, इथं सकाळी सकाळी जे कपडे धुवून टाकले होते मी, म्हणजे 5 वाजता उठल्याच्या नंतर, तर हे कपडे सुकून खाली आणलेत मी, याच्या घड्या घालून ठेवते. मग आपली देवपूजा वगैरे दिवसभर जे काही छोटे मोठे कामं असतात ते चालू राहते. कपड्याच्या जर घड्या नाही घातल्या ना, खूप खूप घरामध्ये बसायला जागा राहणार नाही.
धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्स
नाही राहणार घरात बसायला जागा आणि त्यामुळं कपड्याच्या घड्या घालणं गरजेचं आहे. तर अभिषेक करून घेतला आणि सत्यनारायणाची पूजा मांडली. कारण काय असतं ना, सकाळी अभिषेक वगैरे ते सगळं झालं, श्रीयंत्राचा अभिषेक केला, एक माळ गायत्री मंत्र घेऊन. आणि सकाळी आठवणीतच नाही पूजाची शूट काढावं म्हणून. आणि मग हे संध्याकाळी शूट काढलं, थोडेसे पानं वगैरे सुकल्यासारखे झाले ताईंनो. तर मला सांगायचं एवढंच, तर आपण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण हा केला पाहिजे घरच्या घरी. तर आज खूप कामं माझ्या मागं, विचारताच सोय नाही. तर ही फ्रेंडचं पार्लर आहे, घरीच चालू केलं आहे तिने, करांडे म्हणून आहे, भाग्यश्री करांडे. हे तिचं पार्लरचं जे काय तिने बाहेर पाटी लावलेले आहे, त्याच्यात थोडासा चालता चालता शूट घेतला. तिला सोडायचं होतं बस स्टँडला नेऊन, नाही सोडावं तर ती माझ्यासोबत कायमस्वरूपी असते, म्हणजे सुखदुःखात कुठं जायचं म्हणलं तर ती येते, मला सोडते, बस स्टँडला घ्यायला येते. मला आज गरजेचंच होतं जाणं, पण तुम्ही पुढं पाहाच माझ्या मागं किती भरपूर सारे कामं होते आज. तर चल म्हणलं बाई सोडते तिला, बस स्टँडला नेऊन सोडलं तर तिने स्वतः गाडी चालवली, मी चालवली नाही.
पागल डोक्याचे.
ताण नको घेऊ तिच्या जीवाला आणि मला नको देऊ.
हे चला चला बस आहे शंभू.
हा, चल परी पुढे चल. पुढं बस ना.
शंभू बस रे.
काय नवीन बसायला लागला का?
काय मग तिला नेऊन सोडलं आणि ती म्हणत होती मला ताण देऊ नको आणि तू पण घेऊ नको, कारण होतच असते कामं दररोजच असते. तर चला त्यांना सोडलं मी छान असं तिथं बस स्टँडला आणि मी रिटर्न आले आणि ते रक्षाबंधन निमित्त भावाकडे चाललेले आहेत. हे सगळे कामं त्यात भाऊ आला होता माझा. भाऊ आल्याच्या नंतर त्याला पण जेवण करायचं होतं आणि माझ्याकडं होता स्वामी नैवेद्य, म्हणजे स्वामींना नैवेद्य द्यायचा. एका ताईचा फोन आलता, ताई करतात का नैवेद्य, म्हणलं चालतंय करते. तर काय मग आवरलं पटपट, भाऊ आला, हिला सोडायचं, सकाळचं पौर्णिमेची पूजा, परत आपलं वाचन. तुम्हाला तर माहीत आहे मी बसलेले आहे श्रीपाद श्रीवल्लभ पारायणाला. तर हे सगळे कामं करून मग मला यायचं होतं केंद्रामध्ये. आणि काही नाही, स्वामींना करून घ्यायचं असेल तर करतात, पण परीक्षा खूप घेतात. तर स्वामींना जेवण सारखं आवडतं माझ्या घरचं, ह्याचाच मला खूप म्हणजे अभिमान आहे किंवा स्वामींनी अशीच सेवा करून घ्यावं माझ्याकडून. तर ताईंनो सगळ्यांचे मन जपून मी आज नैवेद्य केला. माझा भाऊ आला असता, तो जर उपाशी गेला असता तर उपयोग नव्हता नैवेद्य करून. व माझी फ्रेंड माझ्यावरती रुसली असती, तिला जर बस स्टँडला नसतं सोडलं तर तिला पण खूप राग आला असता. तर यांच्या सगळ्यांचे मन जपून मी स्वामींचा नैवेद्य घाईघाई केला आणि आले केंद्रामध्ये. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटतो? कारण आधी मी माणसाला महत्त्व देते, नाही तर नुसतं म्हणजे देव देव आणि माणसातच देव आहे असं स्वामींनी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या ह्याच वाक्याहून मी आज माझ्या जबाबदाऱ्या पार पडल्या आणि आले स्वामींच्या दरबारामध्ये. छान साध्या सोप्या पद्धतीमध्ये नैवेद्य बनवला. तर नैवेद्यासाठी काय काय बनवलं तुम्ही समोर पाच. पण मी तर स्वामींना कधी पण म्हणून तुम्ही माझी किती परीक्षा घ्या, पण माझ्या घरचं जे जेवण आहे तुम्ही मला बार बार संधी देतात, खरंच मी तुमची मनापासून आभारी आहे. तर ताईंनो जीवनात सुखदुःख येतात, पण ज्या वेळेस आपण स्वामींना शरण जातो तर ते सुखदुःख काय, प्रत्येक गोष्ट टळत असते आपल्यासोबतची. तर ताईंनो तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे मी की आरतीला प्रसाद नेल्याच्या नंतर किंवा स्वामींना नैवेद्य नेल्याच्या नंतर आपण स्वामींना विडा, हा देवाचा विडा म्हणल्यावर देतात ते काका बरोबर, जे छोट्या मोठ्या टपऱ्या असतात त्याच्यावरती असतो देवाचा इडा, तो आणला पाहिजे. 2 विड्या आणायचे 11 रुपये आणि साधे सोपी आपली भाजी पोळी. असं नाही की स्वामी म्हणत नाहीत मला हे पाहिजे ते पाहिजे, तसं काही नाही. भाजी पोळी जरी आणली, भाजी पोळी भात एवढं स्वामींना हवं असतं. मनातून श्रद्धेतून घाईघाई स्वामींना नैवेद्य केला, सगळ्याच्या जबाबदाऱ्या पार पडल्या आणि आरतीसुद्धा आज मीच केली, कारण मला वाटत होतं श्रीपाद श्रीवल्लभ पारायण चालू आहे माझं आणि ते पारायण चालू असताना स्वामींना म्हणजे इच्छा झाली माझ्या घरचं जेवण करायचं. तर माझं कोणतंही नाव गोष्ट नाही आहे आपल्या जे केंद्र आहे तिथं. फक्त एका ताईचं जो मागच्या वेळेस पण त्यांनी मला नैवेद्य करायचा सांगितला होता आणि आज पण मी त्यांच्या मनापासून आभारी आहे, कारण त्या राहून राहून मला स्वामींच्या नैवेद्याची संधी देतात व स्वामींना माझ्या घरचं खाण्याची इच्छा होते. आणि हे श्रीपाद श्रीवल्लभ पारायण चालू असताना खरंच मला स्वामींनी माझ्याकडून साधा सिंपल स्वयंपाक करून घेतला. तर मी इथं काय केलं होतं, भाजी, पोळी, भजे, मिरच्या व शिरा आणि भात एवढाच नैवेद्य आणला होता बास. याच्यानंतर मी काय केलं तुम्हाला सांगते. तर आरती ही आपलीच होती, मस्त म्हणलं होतं कोणाला तरी देईल, पण काय चला म्हणलं आपल्याकडून स्वामींना करून घ्यायची. ज्यावेळेस आपलं मन बदलतं ना, मी त्याच वेळेस माझ्या मनाचं ऐकते. जर का माझं मन म्हणलं असतं ना कोणाला तरी संधी दे, तर मी दिली असती, पण माझं मन म्हणत होतं की मीच आज आरती करावी, म्हणून खरंच मी पण आरती केली ताईंनो. आणि इथं आलो तर ह्या काकूंना मी म्हणाल म्हणजे चला आपण दोघी मिळून ताट करूया. तर स्वामींना का दाखवते मी शिस्तमध्ये मनातली मनात श्री स्वामी समर्थ जप करत आहे. जप करता करता स्वामींचं मी ताट करत आहे. तुम्हाला का दाखवते एवढं म्हणजे दम्मानी, तर ते सांगते की माझ्या मनामध्ये स्वामीविषयी जे काही आहे.
तर पहा ताईंनो, छान असा हे ताट मी का शूट घेतलाय तुम्हाला दाखवायसाठी. थोडंसं असं म्हणू नका की प्रत्येक गोष्ट शेअर करते, पण ही गोष्ट का शेअर करते ते पण सांगते. तर आपली इच्छा व्हावी व आपण सुद्धा स्वामी भक्त व्हावं व आपल्या जीवनाचं सुद्धा कल्याण व्हावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज होती तर आरती मी केली आणि स्वामींना नैवेद्य काकूंनी मंडल केलं आणि छान असं स्वामी नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर मी मुजरा केला आणि आरतीला उभा राहिले. आरतीला उभा राहिल्याच्या नंतर काय झालं ना, आरतीला उभा राहिले आणि भगवान श्री शंकराला वेगळा नैवेद्य असतो ह्या महिनाभर, आणि ज्यांचा अभिषेक होता ना त्यांचा नैवेद्यच वेळेवर आला नाही, त्यामुळं थोडासा वेळ झाला आरतीला. बरोबर 6:30ला आरती होती आपली, पण त्या ताईंना यायला थोडा वेळ झाला होता. आणि मला जर सांगितलं असतं भगवान श्री शंकराचा पण नैवेद्य घेऊन या, तर मी नक्की आले असते. तर तुम्ही छान असे क्यूट हे पिल्ले पाहिले असतील जे की आपल्या व्हिडिओमध्ये आले होते, आणि ते पिल्ले खूप खूप सुंदर दिसतात आणि ते केंद्रातच राहतात. तर त्यांना थोडंसं आपलं काही नेलेलं खायला देत असते. तर असा होता.
तर चला मग, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. लाईक करा.